शेती म्हणजे केवळ पावसावर अवलंबून राहणारा व्यवसाय नव्हे, तर मेहनत, ज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य संगम केल्यास शेतीतूनही मोठे यश मिळवता येते. अशाच एका यशस्वी शेतकऱ्याची गोष्ट म्हणजे नाशिक जिल्ह्यातील उंबरखेड गावातील शेतकरी राजेंद्र निरगुडे यांची. शेतकरी बंधूंनो नमस्कार. राजेंद्र यांनी फक्त 1 एकर कोथिंबीर लागवडीतून 2 लाखाचं उत्पन्न मिळवले. नाशिकचा निफाड तालुका हा द्राक्ष पंढरी म्हणून ओळखला जातो. मात्र राजेंद्र यांनी द्राक्ष न लावता नगदी पीक घेण्यात अग्रेसर आहेत. त्यांनी आपल्या 2 एकरात कोथिंबीर लागवड केला असून त्यांनी ही कोथिंबीर बाजार समितीत न नेता शेतातच व्यापारासोबत या कोथिंबीरचा व्यवहार करून आज एकरी 2 लाखाचा नफा मिळवत आहेत. लागवडीबद्दल ते सांगतात, कोथिंबीर लागवडीसाठी थंड व सौम्य हवामान योग्य असते. जमीन ही हलकी ते मध्यम, पाण्याचा निचरा होणारी आणि pH 6.5 ते 7.5 इतकी असावी. एका एकरासाठी सुमारे 8 ते 10 किलो बियाण्यांची आवश्यकता असते. पूर्व मशागतीसाठी जमीन 2-3 वेळा नांगरून भुसभुशीत करावी. या बियाण्यांची पेरणी ओळीमध्ये 15 ते 20 सेंटीमीटर अंतरावर केली जाते. लागवडीनंतर दर 4-5 दिवसांनी पाणी द्यावं लागतं. ठिबक सिंचन वापरल्यास पाणी व खत दोन्हींची बचत होते असं ते सांगतात. कोथिंबीरला मवा, अळी, बुरशी यांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी त्यांनी ट्रायकोडर्मा व बुरशीनाशक यांचा वापर करतायत. कोथिंबीर ही एक कमी कालावधीचा पीक असून लागवडीनंतर 30 ते 45 दिवसांनी कापणीला सुरुवात करता येतं व एका एकरातून 7 ते 10 टन उत्पादन मिळू शकतं असं ते सांगतात. कोथिंबीर हे एक कमी कालावधीत कमी गुंतवणुकीतून चांगले उत्पादन व उत्पन्न देणारे पीक आहे. सेंद्रिय व जैविक शेतीचा अवलंब केल्यास आरोग्यासाठी उपयुक्त आणि शाश्वत शेतीकडे वाटचाल करता येतं असं यांचं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राजेंद्र यांच्या या कोथिंबीर शेतीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.